सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. माझं नाव मंजुषा. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आजचा आपला विषय आहे तो आपल्या आरोग्याशी संबंधित कलर डॉपलर चाचणी संबंधी. कलर डॉपलर चाचणी संबंधी सर्व माहिती आप आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कलर डॉपलर चाचणी कधी करावी, का करावी आणि त्याचा उपयोग काय होतो ही माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुमच्या शरीरातील रक्तवाहिन्यांसाठी कलर डॉपलर चाचणी काम करते. हे नॉन इन्व्हेसिव्ह अल्ट्रासाऊंड तंत्र रिअल टाईममध्ये रक्तप्रवाहाचा रंगीत व्हिज्युअल नकाशा जोडते. डॉक्टरांना तुमच्या धमन्या आणि शिरांमधून रक्त कसे फिरते हे समजण्यास मदत करते. ही चाचणी का महत्त्वाची आहे, ती तुमच्या आरोग्याबद्दल काय सांगते आणि या ती केव्हा करणे आवश्यक आहे हे शोधूया. कलर डॉपलर हा अल्ट्रासाऊंड इमेजिंगचा एक प्रकार आहे, जो रिअल टाईममध्ये रक्तप्रवाहाचा वेग आणि दिशा दर्शवण्यासाठी रंगाने वर्धित केला जातो. अल्ट्रासाऊंड रक्तप्रवाह प्रतिमा प्र म्हणून प्रदर्शित करते. या उलट कलर डॉपलर तो रंगात दृश्यमान करते. त्यामुळे प्रवाहातील कोणतीही रक्तप्रवाहातील कोणतीही असामान्यता ओळखणे सोपे जाते. रक्तवाहिन्यांसंबंधी, रक्तवाहिन्यांच्या प्रणालीसंबंधी विविध परिस्थितींचे निदान करण्यात हे तंत्रज्ञान विशेष उपयुक्त ठरते. तर कलर डॉपलर चाचणी करणे का आवश्यक आहे? ही चाचणी अनेक कारणासाठी करणे महत्त्वाचे आहे. प्रथम म्हणजे अडथळे शोधणे. हे धमन्या आणि शिरांमधील अडथळे शोधण्यात मदत करते, जे न तपासल्यास स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा झटका यासारख्या गंभीर परिस्थिती उद्भवू शकतात. रक्तप्रवाहाचे मूल्यांकन करणे. डॉक्टर ही चाचणी हात, पाय, मान यासारख्या प्रमुख धमन्या आणि रक्तवाहिन्यांमधून रक्तप्रवाहाचे मूल्यांकन करण्यासाठी वापरतात. ते अरुंद किंवा बंद नसल्याची खात्री करून घेतात. हे रक्तप्रवाह जर अरुंद किंवा बंद झाले असेल तर वेळेवर त्यावर उपाययोजना करणे, ट्रीटमेंट चालू करणे यासाठी कलर डॉपलर चाचणी करणे आवश्यक आहे. यानंतरचा मुद्दा म्हणजे हृदयाच्या स्थितीचे निदान करणे. ही चाचणी हृदयाच्या झडपांचे कार्य दर्शवू शकते. हृदयातून रक्त कसे जाते यातील अनियम अनियमितता शोधू शकते. रक्तवाहिन्यांसंबंधी समस्यांवर उपचार घेत असलेल्यांसाठी कलर डॉपलर उपचारांच्या प्रगती आणि परिणामकतेवर लक्ष ठेवू शकते. आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आजार असलेल्या व्यक्तींनी कलर डॉपलर चाचणी करणे आवश्यक आहे.
नियमित ही तपासणी केल्यास रक्तवाहिन्यांसंबंधी कुठलाही आजार असेल तर तो वेळेत लक्षात येतो. आता यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही कलर डॉपलर चाचणी आपण कधी करावी? आता या पुढच्या भागात आपण पाहूयात कलर डॉपलर चाचणी कधी करावी. विशिष्ट लक्षणे, सूज, वेदना किंवा रक्तवाहिन्यांमध्ये बिघाड सूचित करणारी लक्षणे दिसत असल्यास ही चाचणी करणे आवश्यक आहे. उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा हृदयविकाराचा काही कौटुंबिक इतिहास असल्यास या व्यक्तींना अतिजोखमीच्या व्यक्ती म्हटले जाते. त्यामुळे त्यांनी ही कलर डॉपलर चाचणी अवश्य करून घ्यावी. डायलिसिस नंतर कालांतराने रक्तवाहिन्यांवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कल त्यामुळे रक्तवाहिन्यांचा समा समावेश असलेल्या शस्त्रक्रिया झालेल्यांनी ही चाचणी करून घेणे आवश्यक आहे. कलर डॉपलर चाचणी ही केवळ प्रगत वैद्यकीय प्रक्रिया नाही, हे महत्त्वाचे आरोग्य मूल्यमापन साधन आहे हे लक्षात ठेवा. जमिनीचे पोषण करणाऱ्या नद्यांप्रमा प्रमाणेच निरोगी रक्तप्रवाह तुमच्या शरीराचे पोषण करतो, ते सुरळीत कार्यक्षमतेने चालू ठेवतो. म्हणून कलर डॉपलरचा केवळ चाचणी म्हणून विचार न करता संपूर्ण आरोग्य आणि कल्याण राखण्यासाठी एक महत्त्वाचा भाग म्हणून विचार करा. धन्यवाद.